Matang एकता आंदोलन संघटना सोलापूर शाखेच्या वतीनं 25 जून 2024 रोजीपासून पूनम गेट जिल्हा परिषद येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील ऑर्केस्ट्रा कम डान्स बार व अवैध दारू विक्री सदर डान्स बार चालक मालककडून खुलेआम चालू असल्याचे दिसते. या सर्व डान्स बार मालकांना पोलिसांनी, करमणूक कर अधिकाऱ्यांनी व संबंधित सर्व विभागाने अनेक नोटीस देऊन कारवाई करूनही बंद होत नाही. या सर्व बार कोणाच्या मेहरबानाने चालतात व पोलीस, संबंधित प्रशासन मूग गिळून गप्प का? एक्साईज डिपार्टमेंटचे निरीक्षक या सर्व डान्स बारचे पार्टनर आहेत का? या सर्व प्रश्न अनुत्तरित असल्याने मातंग एकता आंदोलन संघटना त्याचा वाच्यता करण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. स्थानिक पोलीस प्रशासन आमरण उपोषणाला परवानगी न दिल्याने आम्ही संघटनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन करीत आहोत. त्याचबरोबर आमच्या कार्यकर्त्यांवर खूप मोठा दडपण, प्रेशर आहे. आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कोणत्याही खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा शक्यता नाकारता येत नाही. Paradise orchestra cum dance bar, Nagesh dance orchestra cum bar, Gulmohar dance orchestra cum bar, Kalvari orchestra cum dance bar, champion dance bar, Jai Malhar dance bar, Vinay dance bar, Sagar dance bar, Rasik dance bar, Suyog dance bar, Amrapali dance bar, Maharaja dance bar, Bargunda dance bar. तरी या सर्व डान्स बार मालक चालक हे कोणत्या ना कोणत्या बलाढ्य राजकीय पक्षाचे नेत्याचे जवळचे आहेत. या आंदोलनादरम्यान आमची मागणी पुढील प्रमाणे: सर्वांचे राजकीय व गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून कायदा सर्वांना समान असल्याचे भान ठेवून प्रचलित कायद्याप्रमाणे बेकायदेशीर डान्स बार मालक चालक यांच्यावर गुन्हा दाखल करावा व गोरगरिबांचा नशेत लुटणारा पैसा वाचावा. तसेच मद्यधुंद नशेमध्ये महिलांच्या तंद्रीत भरधाव वेगात गाडी चालवून दुसऱ्यांच्या अंगावर गाडी घालणे, स्वतः जाऊन कुठेतरी धडकणे असे वेगवेगळे अपघात होत असल्याचे महाराष्ट्रभर चर्चा आहे. ते त्वरित थांबविण्याच्या हेतूने समाज हिताकरिता मी बेमुदत आंदोलन करीत आहोत, अशी माहिती मातंग एकता आंदोलनचे शहराध्यक्ष रोहित खिलारे यांनी दिली. या आंदोलनात मातंग एकता आंदोलनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.